नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपली ब्रह्मास्त्र बॅच असेल, लीडर्स मेंटरशिप आणि सायन्सची जी टेस्ट सिरीज आहे, टेस्टच्या याच्यामध्ये सायन्स आपण प्रत्येक ज्या विषयांच्या टेस्ट सिरीज आहेत तर त्या वेगळ्या केलेल्या आहेत. सो त्याच्यातली जी सायन्सची टेस्ट सिरीज आहे याच्यामधली सायन्सची पाचवी टेस्ट जी आहे तर त्याचं ॲनालिसिस आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. याच्यापूर्वीची चौथी टेस्ट जी आहे सायन्सची त्याचंसुद्धा ॲनालिसिस यूट्यूबवरती मी टाकलेलं आहे, तर ते एकदा बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, <clears throat> so आपण स्टार्ट करूया. याच्यामध्ये रोग असतील, कारकं असतील आणि वनस्पतींचा काही भाग असेल आणि आणखीन काही इतर ज्या गोष्टी आहेत तर तो भाग आपण या पाचव्या टेस्ट सिरीजमध्ये त्याचे टॉपिक हे होते आणि त्याच्यावरती ही टेस्ट जी आहे ही आधारित होती. चला पहिला प्रश्न बघा, भुरी रोग आहे. या भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणत्या रोगनाशकाचा वापर केला जातो? आणि जर तुम्ही तुम्हाला माहिती असेल की सायन्स जो आहे या सायन्समध्ये आयोगाने नेहमी आयोगाचाच रेफरन्स जो आहे हा आयोगाचाच रेफरन्स अनेक वेळा वापरलेला आहे. आता आयोगाचा रेफरन्स म्हणजे काय, तर ज्या ज्या वेळेस आयोगाने नवीन नवीन प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत तर त्या त्यावेळेस ते जे नवीन प्रश्न आहेत हे ते नवीन प्रश्न आधीच्याच कोणत्या तरी प्रश्नावरती बेस असे प्रश्न आहेत. जर तुम्ही सगळ्या ऑप्शन्सचा व्यवस्थित जर विचार कराल तर तुम्हाला त्या गोष्टी समजतील, पण त्या आत्ता नाही. ओके, सो एकच मिनिटं थांबा. तर याच्यामध्ये आपण रोग असतील, कारकं असतील आणि इतर घटक, तर त्याच्या आधारावरती हा ही जी प्रश्नपत्रिका आहे पूर्ण, सो त्या आधारावरती आहे किंवा त्या घटकांवर आहे म्हणा. याच्यातला पहिला प्रश्न बघा, भुरी रोग आहे. या भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणत्या रोगनाशकांचा वापर केला जातो? आणि मी परत ती गोष्ट सांगेन की आयोगाचे जर तुम्ही सगळे प्रश्न बघितलेत, सगळे जर पर्याय बघितलेत आयोगाचे, तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की आयोगाने आयोगाचाच रेफरन्स कायम वापरलेला आहे. ऑप्शन्समध्ये तुम्ही जर ते व्यवस्थित बघत असाल, तशा पद्धतीने अभ्यास करत असाल तर तुम्हाला समजेल. याच्यातलं सगळ्यात पहिलं बघा, पहिलं आहे बोर्डो मिश्रण. तर हे जे पहिलं बोर्डो मिश्रण आहे हे कोणकोणत्या रोगांसाठी आणि कोणकोणत्या पिकांवर वापरलं जातं, तर ते एक फंगीसाईड आहे. ठीक आहे, इथे लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. सो ते एक फंगीसाईड आहे. लवकर ॲनालिसिस व्हावं म्हणून सगळं लिहून घेतलंय ते मी. फंगीसाईड आहे हा, आणि हे जे फंगीसाईड आहे म्हणजे फंगस होऊ नये, आपण माहिती आहे आपल्याला की फळं असतील तर त्या फळांवरती आपल्याला फंगस जे आहे ही जास्त आढळून येते, ज्याला ब्राऊन रॉट वगैरे सुद्धा म्हटलं जातं. सो ते आजार कॉमन असतात वनस्पतींचा आपण विचार केला तर. सो हा जो फंगीसाईड आहे बोर्डो मिश्रणाचा तो कशा कशावर वापरला जातो? टॉमॅटो आहे, पोटॅटो आहे आणि वेगवेगळ्या फळांसाठी हा टॉमॅटो आहे इथे लिहिलेला, एकच मिनटं, टॉमॅटो आहे, पोटॅटो आहे आणि फ्रूट्स आहेत, तर यांच्यावरती हा जो बोर्डो मिश्रण आहे बोर्डो मिश्रण वापरलं जातं. त्यानंतर सल्फर आहे, गंधक आपल्याला माहिती आहे, माचीस, सो माचीस असेल, फायरवर्क्समध्ये असेल, पेस्टिसाइड्स आहे, फर्टिलायझर्समध्ये असेल, त्यासोबतच रबराचं जे वल्कनायझेशन केलं जातं, आपल्याला माहिती आहे रबराचं वल्कनायझेशन केलं जातं, ते रबराचा चीक जो काढला जातो आणि त्यापासून मग रबराचं वल्कनायझेशन होऊन रबर तयार केला जातो, ते असेल. आणि ह्याचा सुद्धा वापर एक फंगीसाईड म्हणून केला जातो. त्यानंतर जे एंडोसल्फॉन आहे, हे एंडोसल्फॉन विषारी आहे, टॉक्झिक आहे, ते इन्सेक्टिसाइड म्हणून ते वापरलं जातं. त्यासोबतच कॉटन असेल, सोयाबीन असेल, कॉफी असेल, टी असेल, तर या सगळ्यांवरती एंडोसल्फॉनचा वापर केला जात असतो, कारण ते विषारी आहे त्यामुळे. आणि हे जे एंडोसल्फॉन आहे, हे एंडोसल्फॉन बऱ्याचशा देशांमध्ये त्याच्यावरती बॅन केलेलं आहे की ते वापरू नये, कारण त्याचा अंश जो आहे जर त्या भाज्यांमध्ये किंवा त्या फळांमध्ये जिथे आपण त्या वनस्पतींवर वापरतोय याच्यामध्ये जर तो गेला तर तो आपल्या शरीरासाठी हानिकारक असू शकतो. सो त्याच्यामुळे तो बॅन केलेला आहे एंडोसल्फॉन, हे एक लक्षात ठेवायचं आहे. बाकी तुरटी आहे, तर तुरटी आपल्याला माहिती आहे. तुरटी काय आहे, काय आहे मला तुरटीचं तुम्ही सांगाल मला, ठीक आहे. सो तुरटी जी आहे तर ती काय म्हणून आपण वापरतो, शेविंग वगैरे केली जाते तेव्हा रक्त वगैरे येऊ नये म्हणून तुरटी जी आहे ती फिरवली जात असते. पाणी स्वच्छ जर करायचं असेल गढूळ पाणी तर त्याच्यावरती तुरटी फिरवली जाते. सो सगळा गाळ आहे हा खाली बसतो, माती मातीचा जो पाण्यातला गाळ आहे तो. सो तुरटीचा वापर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग आपल्याला एक गोष्ट माहिती असायला पाहिजे की जर तुरटीला काढलं तर ड आहे हे निघून जाणार आहे. सो ऑप्शन क्रमांक चार निघून जाईल. त्यानंतर कोणत्या रोगनाशकांचा वापर केला जातो, कोणत्या रोगनाशकाचा आणि रोग कोणत्या हां रोगनाशकांचा वापर याच्यामध्ये केला जातो, तर कोणती आहेत रोगनाशकं, दोन्ही पण फंगीसाईड आहेत. कुठले कुठले फंगीसाईड, बोर्डो मिश्रण आहे आणि सल्फर आहे, गंधक आहे. अप्रोचवरून तुम्हाला ती गोष्ट कळू शकते, ठीक आहे. दुसरा प्रश्न बघा, मनुष्य आणि उत्तर काय होतं, ऑप्शन क्रमांक एक अ आणि ब फक्त, ठीक आहे. बाकी हे सगळे तुम्हाला आता पाठ करायचे आहेत. पुढचं, मनुष्य व प्राण्यांच्या आतड्यामध्ये जीवजंतू हे मैला प्रदूषकाचे द्योतक आहेत का, कारण ते मानवाच्या आतड्यांमध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणावर असतात. मग आता आपल्याला इथे एक गोष्ट करायची आहे की माणसाच्या आतड्यांमध्ये जे काही वेगवेगळे जीवाणू आहेत, हे जे बॅक्टेरिया आहेत ते कोणकोणते आहेत, तर सगळ्यात जास्तपणे आढळणारा ई कोलाय आहे, त्यासोबतच लॅक्टोबॅसिलस आहे तो सुद्धा आपल्या आतड्यांमध्ये आढळून येतो. त्यासोबतच इथे दिसत असेल तुम्हाला क्लॉस्ट्रिडियम आहे, जो हवाबंद डब्यामध्ये वगैरे दिसतो आपल्याला माहिती आहे, तो आहे क्लॉस्ट्रिडियम. त्यासोबतच बॅफिडो बॅक्टेरिया आहे. तर असे हे जे बॅक्टेरिया आहेत हे बॅक्टेरिया आपल्या आपल्या म्हणजे माणसांच्या आतड्यांमध्ये, प्राण्यांच्या आतड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती आढळून येतात. पुढचं, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते, तर कोणता जीवाणू जो आहे हा हवाबंद खाद्यपदार्थांमध्ये वाढू शकतो, तो आहे क्लॉस्ट्रिडियम. आपण मागच्या वेळेस हा प्रश्न टेस्ट क्रमांक चार मध्ये सुद्धा बघितला होता. क्लॉस्ट्रिडियम आहे, बॅसिलस आहे, लॅक्टोबॅसिलस आहे तो, आणि स्टॅफिलोकोकस आहे आणि स्ट्रेप्टोकोकस आहे. तर हे आपल्याला माहिती आहे. स्ट्रेप्टोकोकस आपल्या सगळ्यांना माहिती आहे, असा दंडगोल जो आहे हा, तर तो जीवाणू आहे तो क्लॉस्ट्रिडियम, जो की हवाबंद ठिकाणी आढळणारा असा क्लॉस्ट्रिडियम आहे, ज्याच्यामधून विषारी पदार्थ आहे, विषारी पदार्थ निर्माण होत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मोरचूद जे आहे, हे जे मोरचूद आहे हे कोणत्या आजाराचं निदान करताना रक्त तपासणीसाठी वापरलं जातं? तर मोरचूद जे आहे तर तो रक्तक्षय आहे, रक्तक्षय ज्याला की आपण काय म्हणतो, त्याला आपण काय म्हणतो, ॲनिमिया. सो हा जो ॲनिमिया आहे तर या ॲनिमियाच्या आजाराचं निदान करण्यासाठी, रक्तक्षयाचं म्हणजे ॲनिमियाचं निदान करण्यासाठी हा जो मोरचूद आहे हा मोरचूद वापरला जातो. आता हा जो मोरचूद आहे या तर हा जो मोरचूद आहे या मोरचूदला आयोगाने ऑप्शनमध्ये एकदा प्रश्न राज्यसेवा पूर्वला हा प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवा. इथं हा प्रश्न असा आलाय की मोरचूद हे कोणत्या आजाराचं निदान करण्यासाठी किंवा रक्त तपासण्यासाठी वापरतात? तर हे जे मोरचूद आहे याला ब्ल्यू विट्रिऑल जे आहे असं याला ब्ल्यू विट्रिऑल म्हटलं जातं. ठीक आहे, इथे लिहिलेलं आहे बघा, याला ब्ल्यू विट्रिऑल असं म्हटलं जातं आणि ॲनिमियाच्या निदानासाठी तो वापरला जातो. आता हा जो मोरचूद आहे या मोरचूदचा आणखीन कुठे वापर केला जातो? तर जे मगाशी आपण वरती बघितलं बोर्डो मिश्रण आहे, तर हे जे बोर्डो मिश्रण आहे फंगीसाईड, तर ते निर्माण करण्यासाठी जीवाणूनाशक बुरशीनाशक जे आहे तर ते निर्माण करण्यासाठी जीवाणूनाशक म्हणून सुद्धा या मोरचूदचा वापर केला जातो. त्यानंतर फुफ्फुसाचा दाह जो आहे हा लंग्सचे डिसीजेस आहेत हे, तर ह्या लंग्सच्या डिसीजामध्ये कुठल्याही अशा स्पेसिफिक केमिकलचा वापर केला जात नाही, कारण लंग्सचे जे काही आजार असतील तर मग ते थुंकीची टेस्ट करून किंवा आपल्या छातीचा एक्सरे काढून त्याचं निदान जे आहे हे केलं जात असतं. विषम ज्वर आहे म्हणजे टायफॉईड आहे, जो की सॅल्मोनेला टायफी आहे, तर त्या सॅल्मोनेला टायफीमुळे होणारा आजार आहे विषम ज्वर, हे आपल्याला माहिती आहे. सो टायफॉईड वेगळा, त्यासोबतच हिवताप आहे म्हणजे मलेरिया आहे, प्लाझ्मोडियम वायवॅक्स आपल्याला माहिती आहे की त्या जीवाणूमुळे हा जो मलेरिया आहे तो आपल्याला होत असतो. सो उत्तर काय आहे त्याचं, रक्तक्षय आहे, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, डांग्या खोकला आहे हा कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? तर डांग्या खोकला ज्याला आपण काय म्हणतो, पर्ट्युसिस असं त्याला आपण म्हणतो, किंवा हुपिंग कफ असं सुद्धा त्याला आपण म्हणतो. सो हा जो बार्डोटेला पर्ट्युसिस आहे हा भरपूर वेळा आलेला प्रश्न आहे आणि एकदम सोपा प्रश्न आहे. राज्यसेवा पूर्वला दोन तीन वेळा मला वाटतं आलेला प्रश्न आहे. हुपिंग कफ आहे तर त्याच्या तो पसरवणारा जीवाणू कोणता आहे असा प्रश्न खूप वेळा येऊन गेलेला आहे. सो हुपिंग कफ म्हणा त्याला, त्याला डांग्या खोकला म्हणा, पर्ट्युसिस म्हणा, सो तो बार्डेटेला पर्ट्युसिस आहे याच्यामुळे पसरणारा आजार आहे. त्यासोबतच आता याच्यामध्ये जे आयोगाने ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत, स्ट्रॅप्टोकॉकिल स्टॅफिलोकोकस ऑरियस आहे, तर हा जो स्टॅफिलोकोकस ऑरियस आहे तर हा आपल्या शरीरासाठी फार काही हानिकारक नाही, कारण हा आपल्या शरीरामध्ये फार जास्त किंवा आपल्या त्वचेवरती जास्त प्रमाणामध्ये आढळून येणारा असा जीवाणू आहे. सो स्टॅफिलोकोकस ऑरियस आहे जो की आपल्या शरीरामध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर काही हानी घडवून आणत नाही. त्यानंतर बॉर्डिटेला पर्ट्युसिस आपण बघितला.
हा जो बॉर्डिटेला पर्ट्युसिस आहे हा ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहे. आणि ग्राम पॉझिटिव्ह काय आणि ग्राम निगेटिव्ह काय, तर हे आपण मागच्या जी आपण टेस्ट बघितलेली आहे यूट्यूबवर आहे ती, सो त्याच्यामध्ये आपण हे बघितलेलं होतं की ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह याच्यातला मेन डिफरन्स काय आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळेल. पुढचा आहे स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस. तर हा जो स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस आहे तर तो एक खूप जास्त आपण त्याला म्हणू शकतो बॅक्टेरियल बॅक्टेरियाच आहे आणि स्किनवरती असणाराच तो सुद्धा जीवाणू आहे. आणि स्क्रीन स्किनवरती जे स्ट्रॉबेरी सारखे जे येणारे जे डाग असतात बघा, तर ते स्ट्रॉबेरी सारखे डाग जे येतात किंवा स्ट्रॉ स्ट्रॉबेरी सारखे जे रॅशेस येतात तर ते घडवून आणणारा जीवाणू आहे स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस. सो त्याला पाय आहेत, सो तो स्ट्रॉबेरी सारखे असे पाय उठवतो असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. त्यासोबतच भरपूर सारे स्किन डिसिजेस आहेत, हे स्किन इन्फेक्शन्स आहेत, हे सुद्धा या स्ट्रेप्टोकोकस पायोजिनसमुळे होतात. त्यानंतर जो पुढचा ऑप्शन दिलेला आहे साल्मोनेला, तर हा जो साल्मोनेला आहे या साल्मोनेलामुळे आपल्याला माहिती आहे टायफॉइड आहे, हा टायफॉइड आजार होत असतो. ओके, उत्तर काय आहे त्याचं? बार्डोटेला पर्ट्युसिस त्याचं उत्तर आहे. पुढचं आहे डॅश डॅश ही औषधे मध्यवर्ती मज्जासंस्था असेल, त्यासोबतच पचन संस्था आहे, यांच्या टोकावरती आढळून येणारी अशी कोणती आहे, तर तो आहे उत्तर काय आहे त्याचं, त्याचं उत्तर आहे ऑपिओइड्स. तर ऑपिओइड्स जे आहेत तर हे जे कॅनाबिऑइड्स आहेत, त्यानंतर ऑपिओइड्स आहेत, मॉर्फिन आहे आणि कोका अल्कोइड्स आहेत. हा एकमेव आलेला प्रश्न आहे. हा प्रश्न जो आहे आयोगाने रिपीट केलेला नाही आहे अजूनपर्यंत. सो हे जे ऑपिओइड्स आहेत, हे ऑपिओइड्स जे आहेत हे कशासाठी वापरले जातात, तर तुम्हाला पॉपीचं प्लांट माहिती असेल तर पॉपी प्लांट कुठे वाचलंय आपण, तर जिकडे ते गांजा असेल किंवा दारू आहे तर त्या सगळ्या भागात जे आपण वाचतो की नाही, तर त्या एक्साईजची कलमं, सो त्याच्यामध्ये हे जे पॉपी आहे, हे पॉपीचं प्लांट आहे, या पॉपीच्या प्लांटपासून हे जे ऑपिओइड्स आहेत हे ऑपिओइड्स बनवले जातात. हे काय असतात, तर हे वेदनाशामक म्हणून काम करतात. म्हणजे आपलं काय म्हणायला पेन जे आहे पेनकिलर म्हणून काम करतात. आणि पेनकिलर म्हणून जेव्हा हे काम करतात तर ते काय करतात, तर मेंदूंच्या मेंदूंपासून येणारे जे काही सिग्नल्स आहेत आपल्याला पेनचे, त्या बॉडी पार्ट्समध्ये जाणारे जे काही सिग्नल्स आहेत, तर हे औषधं जे आहेत हे सिग्नल्स ब्लॉक करायचं काम करतात. आणि त्यामुळे ते त्या भागामध्ये होणारं जे आपल्याला पेन आहे किंवा त्या भागात जे दुखणार आहे आपल्याला, तर तो भाग आपला दुखत नाही, तो याच्यामुळे, कशामुळे, तर या ऑपिओइड्सच्या औषधांमुळे. ओके, सो ते पेनकिलर म्हणून काम करतात. ऑपीची जी झाडं असतात, पॉपीची झाडं, तर त्या पॉपीच्या झाडापासून ती बनवली जातात. पॉपीचं झाड प्रश्न येऊन गेलेला आहे आता कंबाईनच्या पूर्व परीक्षेला सुद्धा.
त्यानंतर जे केनॉबाइड्स आहेत तर हे केनॉबिऑइड्स सुद्धा मेडिकल यूज आहे यांचा. प्लांट्स जे आहेत त्या प्लांट्सपासून ते बनवले जात असतात. त्यासोबतच मॉर्फिन आहे, तर हे मॉर्फिन एक सिव्हिअर ड्रग्ज आहेत ज्याच्यामध्ये सिव्हिअर पेन किलर म्हणून त्यांचा वापर केला जातो. सो मॉर्फिन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ड्रग्ज म्हणून यांचा वापर केला जातो. त्यानंतर जे कोका अल्कॉइड्स आहेत तर हे कोका अल्कॉइड्स म्हणजे काय आहे, ते कोकेन आहे. तर हे मॉर्फिन आहे, कोका अल्कॉइड्स आहेत, हे दोन्ही ड्रग्सचे प्रकार आहेत. त्यासोबतच ऑपिओइड सुद्धा ड्रग्सचाच प्रकार आहे जो की पॉपीच्या प्लांटपासून बनवला जातो. आणि कॅनॉबॉइड्स आहेत तर ते कॅनॉबिऑइड्स यांचा सुद्धा मेडिकल यूज केला जात असतो. हे सगळे जर एका कॅटेगरीमध्ये टाकले तर हे सगळे पेनकिलर म्हणून काम करत असतात. सो त्यामुळेच कदाचित लोक ड्रग्ज आणि जे सगळं आहे तर ते याच्यामुळेच असणार आहे. ठीक आहे. सो उत्तर काय आहे त्याचं, ऑपिओइड त्याचं उत्तर आहे. एक मिनिट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विषाणू एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधांमुळे पसरतो? तर कुठला आजार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला आपण बघू डेंग्यू. सो हा जो डेंग्यू आहे तर हा डेंग्यू त्याचा विषाणू कुठला आहे, व्हॅरिओला. सो हा जो डेंग्यू आहे तर हा डेंग्यू व्हॅरिओला आहे का की डेंगी आहे? डेंगी व्हॅरिओला आहे का डेंगी आहे सांगा. डेंगी नावाचा हे आहे बरोबर. आणि व्हॅरिओला कोण आहे? व्हॅरिओला झुस्टर देवी, देवी नावाचा जो आजार आहे तर त्या देवीला पसरवणारा विषाणू जो आहे, ह्या देवीला पसरवणारा विषाणू तर तो कोणता आहे, तो आहे व्हॅरिओला झुस्टर. तर हा जो डेंग्यू आहे तर तो डेन्वी नावाचा आहे, डेंगी नावाचा त्याचा काय आहे, जीवाणू आहे का विषाणू आहे? विषाणू आहे. त्यानंतर रोटा व्हायरस म्हणजे काय आहे, तर रोटा व्हायरस म्हणजे डिसेंट्री आपण त्याला म्हणू शकतो, जो की रोटा व्हायरसमुळे होणारा आजार आहे. त्यानंतर हिपॅटायटिस ए आणि हिपॅटायटिस बी दोन्हीही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. हिपॅटायटिस ए आणि ई चा विचार केला, आई आपण लक्षात ठेवले तसं. सो आई जे आहे तर आई काय देते, अन्न. सो अन्नामधून आणि दूषित पाण्यामधून होणारा कुठला आहे, ए आणि ई, म्हणजे हिपॅटायटिस ए आणि ई जो आहे तर तो अन्न आणि पाण्यामधून होतो. त्यानंतर आणि बी आणि सी जो आहे, हा बी आणि सी रक्त असेल, रक्ताचं संक्रमण असेल किंवा आई असेल तर आईकडून तिच्या बाळाला हा जो हिपॅटायटिस बी आहे हा हिपॅटायटिस बी होतो. आणि अन्नामधून जो आहे ज्याला आपण जॉन्डिस सुद्धा म्हणतो, काळ कावीळ आपण म्हणतो त्याला, पिवळी कावीळ असेल, पांढरी कावीळ असेल. सो हिपॅटायटिस ए जो आहे हा अन्नामधून आणि पाण्यामधून होणारा आहे आणि संक्रमित सुई असेल किंवा असुरक्षित लैंगिक संबंधांमुळे पसरणारा कोणता आहे, हिपॅटायटिस बी हा आजार आहे. ओके. त्यानंतर जर आपण विचार केला पुढचा, विषमज्वर किंवा टायफॉइड आहे, साल्मोनेला टायफी आहे, त्याच्यामुळे जीवाणूजन्य रोग आहे ते सगळे, तर त्या साल्मोनेला टायफीमुळे होणारा आहे विषमज्वर की ज्याला ज्याला आपण टायफॉइड असं म्हणतो. त्यासोबतच जर टीबीचा विचार केला तर काय आहे त्याचा, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलाय आहे, त्या जीवाणूमुळे तो टीबी होत असतो. त्यानंतर जर कॉलेराचा विचार केला तर वायब्रिओ कॉलेरी आहे, तर त्या जीवाणूमुळे आपल्याला कॉलेरा होत आहे. त्यानंतर घटसर्प विचार केला तर कॉर्नीबॅक्टेरियम डिप्थेरी आहे. सो डिप्थेरिया जो आहे तर तो घटसर्प आहे. त्यानंतर आत्ता जर विचार केला, एक प्रश्न बघितला होता पर्ट्युसिस किंवा वुपिंग कफचा, तर तो डांग्या खोकला आहे जो की हिमोफिलस पर्ट्युसिस जो आहे त्याच्यामुळे होतो. त्यानंतर धनु धनुर्वात जो आहे हा क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी याच्यामुळे होणारा आहे धनुर्वात, ज्याला आपण काय म्हणतो टिटॅनिस असं म्हणतो. त्यानंतर निमोनियाचा विचार केला तर डिप्लोकॉकस निमोनिया आहे, त्याला जीवाणू जो आहे जो पसरवतो. त्यानंतर कुष्ठरोगाचा विचार केला तर मायकोबॅक्टेरियम लेप्री आहे, त्याच्यामुळे लेप्रसी होतो. सो यांची जी सगळी जीवाणूंची नावं आहेत त्या जीवाणूंच्या नावांवरूनच त्यांच्या सगळ्या आजारांची नावं आहेत. सो त्यामुळे आयोग आपल्याला असे प्रश्न विचारतं की ज्यांच्या जीवाणूमध्ये त्यांच्या आजाराचं नाव नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर जर कांजण्यांचा विचार केला चिकन पॉक्सचा तर काय आहे, व्हॅरिओला व्हॅरिसेला झुस्टर आहे, तर तो चिकन पॉक्सला कारणीभूत असणारा विषाणू आहे. हे विषाणूमुळे होणारे आहेत. आत्ता जे आधी बघितले ते जीवाणूंमुळे होते, हे विषाणूंमुळे आहे, त्याच्यातला डिफरन्स नीट लक्षात ठेवायचा. त्यानंतर देवी रोग आहे जो की व्हॅरिओला आहे नुसता. मगाशी व्हॅरिओला झुस्टर मी म्हणाले चुकून, सो व्हॅरिओला झुस्टर कांजण्यांचा आहे, चिकन पॉक्सचा आहे आणि नुसता व्हॅरिओला जो आहे देवी रोगाचा आहे. त्यानंतर जर गोवरचा विचार केला तर मिक्झो व्हायरस आहे त्यांचा. त्यानंतर गालफुगीचा पॅरामिक्झो व्हायरस, सो गालफुगी पॅरामिक्झो व्हायरस लक्षात ठेवलंय आपण. आणि रुबेला जो आहे त्याचा मिझलेस आहे रुबेलाचा. त्यानंतर पोलिओचा एंटेरो व्हायरस आहे त्याचा. सो हे सगळे जे वेगवेगळ्या पद्धतीचे विषाणू आहेत. आता हिपॅटायटिस पण काय आहे तर विषाणूमुळे होणारा आजार आहे. आता जसं बघितलं आपण ए आणि ई अन्नामुळे पसरतोय, बी सी डी जो आहे तर तो रक्त आहे आणि लैंगिक संबंध यांच्यामुळे पसरणार आहे. त्यासोबतच ए आणि बी ला लस जी आहे ही उपलब्ध आहे. त्यासोबतच सी आणि ई यासाठी लस उपलब्ध नाही. डी ला बी ची जी लस आहे ही बी ची लस डी ला चालते. त्यासोबतच स्वाईन फ्लूचा जर विचार केला तर एच वन एन वन आहे त्याला पसरवणारा जो विषाणू आहे तो. त्यानंतर जर एड्सचा विचार केला तर एच आय व्ही व्हायरस आहे, ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी काय आहे नाव त्याचं, व्हायरस नाव आहे त्याचं, so human immuno deficiency virus आहे. त्यानंतर रेबीजचा विचार केला तर रॅबडो व्हायरस आहे त्याचा. तर हे जे आजार आहेत तर हे आजार या वेगवेगळ्या जीवाणूंमुळे विषाणूंमुळे पसरत असतात. आता जो आपल्याला प्रश्न विचारला होता तो कुठला होता, हिपॅटायटिस बीचा प्रश्न होता. सो आपण हे सगळे यांचे जे जीवाणू असतील यांचे विषाणू असतील हे बघितलेले आहेत. त्यानंतर आणखीन एक हां हे इथपर्यंत आपण बघितलं. पुढचा बघा कोणत्या पुढे आहे ते तिथं घेऊया. कोणत्या शास्त्रज्ञाने देवी रो, रोगावरील लसीचा शोध लावलेला आहे? सो देवीच्या रोगावरची जी लस आहे तर ती लस कोणी शोधून काढलेली आहे, ज्याला आपण स्मॉल पॉक्स असं म्हणतो, तर एडवर्ड जन जेन्नर आहे. माहिती आहे, एकदम इझी प्रश्न आहे. मग जे लुई पाश्चर आहेत, या लुई पाश्चर यांनी जे पाश्चरायझेशन आहे तर त्या पाश्चरायझेशनचा शोध लावलेला आहे. त्यासोबतच रेबीज आहे, अँथ्रॅक्स आहे. अँथ्रॅक्स आपल्या सगळ्यांना माहिती आहे प्राण्यांना होणारा आजार आहे. सो अँथ्रॅक्स असेल, रेबीज असेल, प्राण्यांमुळे होणारे आजार, सो त्यांच्यावरचं जे वॅक्सिन आहे तर त्यांच्यावरचं वॅक्सिन शोधून काढण्याचं काम लुई पाश्चर यांनी केलेलं आहे. एडवर्ड जेनर यांनी स्मॉल पॉक्स म्हणजे देवी रोगाची लस आहे ती शोधून काढलेली आहे.
अलेक्झांडर फ्लेमिंग म्हटलं की फ्लेमिंग म्हटलं का पेनिसिलिन आठवायचं आहे, जे की ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आहे, जे की आपण वेगवेगळ्या भरपूर साऱ्या आजारांवरती वापरतो. सो ते पेनिसिलिन जे आहे तर ह्या पेनिसिलिनचा शोध एल अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावलेला आहे. आणि त्यानंतर जे सेल्मन वॉक्समॅन नाव आहे तर हे सेल्मन वॉक्समॅन यांनी स्ट्रेप्टोमायसिन जे आहे, जे की ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आपण वापरतो, त्यांनी प्राण्यांचं प्राण्यांच्या याच्यामध्ये अभ्यास करताना त्यांनी डिकम्पोजिशन ऑफ सॉईल जे आहे किंवा डिकम्पोजिशन ऑफ जसं ॲनिमल्स असतील, मायक्रोबॅक्टेरिया असतील, यांचा त्यांनी शोध लावताना किंवा त्याचा अभ्यास करताना डिकम्पोजिशनचा त्यांनी या स्ट्रेप्टोमायसिनचा शोध लावलेला आहे, जे की एक ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आहे, त्याचा आपण भरपूर आजारांवरती वापर करतो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी तर हे जे एडवर्ड जेन्नर असतील, लुई पाश्चर असतील, सेल्मन वॉक्समॅन असतील, तर ही सगळी नावं पाठांतर करायची आहेत. याच्यातलं वेगळं नाव जे आहे ते लक्षातच ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती लस तोंडावाटे दिली जाते? तर दोन लसींची नावं आहेत, एक आहे साल्क, दुसरी आहे सेबिन. सो साल्क आणि सेबिन कसं लक्षात ठेवायचं, दोन्ही पण ज्या लसी आहेत या दोन्ही लसी कोणत्या आजारावरच्या आहेत, तर ह्या दोन्ही लसी कोणत्या आजारावरच्या आहेत, तर या पोलिओच्या आहेत या दोन्ही लसी. याच्यामधली जी सेबिन, सेबिनला साबुदाणा म्हणा, सो सेबिन साबुदाणा खायचा आहे, सो तोंडावाटे दिली जाते. आणि साल्क जी आहे तर ती इंजेक्शनने दिली जाणारी लस आहे. ओके, आणि दोन्ही कोणाच्या लसी आहेत, तर ह्या दोन्ही सुद्धा पोलिओच्या लसी आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे गालगुंड आहे, गोवर आहे, रुबेला आहे. तर आताच आपण बघितलं गालगुंड असेल किंवा गालफुगी, आपण त्याला मम्स म्हणूया. गोवर आहे ज्याला आपण मिझलेस म्हणतो, रुबेला आहे ज्याला सुद्धा आपण रुबेला किंवा मिझलेस म्हणतो. तर हे सगळे जे आहेत या सगळ्यांवरती कोणती लस दिली जाते, तर एम एम आर जे आहे तर त्या एम एम आरची लस गोवर, मम्स, रुबेला या सगळ्यावरती दिली जाते. ठीक आहे, आणि आत्ता जर मागे बघितलं काही वर्षांपूर्वी तर शाळांमध्ये ही जी त्रिगुणी लस आहे, तर ही त्रिगुणी लस ज्याला आपण एम एम आरची लस म्हणतो तर ती दिली जात होती बऱ्याच याच्यामध्ये शाळांमध्ये. ठीक आहे, सो सेबिन आहे, साल्क आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे मलेरियाच्या तापात, आपण हा दहावा प्रश्न घेऊन थांबू. मलेरियाच्या तापात थंडी वाजून ताप येणे आणि तीन चार दिवसांनी पुन्हा ताप येणे यांसाठी शरीरामध्ये डॅश डॅश हा विषारी पदार्थ दिसून येतो. तर इथं खाली चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे तुमचा इंटेरो इंटरफेरॉन आहे, दुसरा आहे हिमोझॉइन, तिसरा आहे हिरुडिन आणि चौथा आहे कोलेस्ट्रम. तर याच्यातला कोलेस्ट्रम आहे ओळखीचा की जो ज्या ज्या मातेची डिलिव्हरी झालेली आहे तर त्या डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला जे काही पहिलं दूध येणार आहे सो त्याच्यातला जो पहिला येणारा जो पदार्थ असतो की नाही, तर तो जो चिकट पिवळा पदार्थ असतो त्याला कोलेस्ट्रम असं म्हटलं जात असतं, जो की बाळासाठी खूप जास्त इम्युनिटी निर्माण करण्यासाठी मदत करत असतो. त्यानंतर हिरुडिन जे आहे, हे हिरुडिन कायसाठी मदत करतं, तर ते हिरुडिन जे आहे तर ते अँटी कॉग्युलंट म्हणून काम करत असतं. रक्त जे आहे तर ते काय होऊन देत नाही? काय होऊन देत नाही? घट्ट होऊन देत नाही की पातळ होऊन देत नाही? हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, त्याचं उत्तर तुम्ही मला सांगणार आहात. त्यानंतर हिमोझॉईन जो आहे, हा हिमोझॉईन जो आहे हा एक कलर पिगमेंट आहे जो की मलेरियाचे जे काही बॅक्टेरिया आहेत त्या मलेरियाच्या बॅक्टेरियांमध्ये आढळून येणारा असा विषारी पदार्थ जो तयार होतो या पॅरासाईटमध्ये त्याला हिमोझॉईन असं म्हटलं जातं. आणि इंटरफेरॉन जो आहे हा इंटरफेरॉन आपल्या शरीरामध्ये नॅचरली निर्माण होणारं एक प्रोटीन आहे, जे प्रोटीन आपल्या शरीरातली अँटीबॉडी असेल किंवा इम्युन सिस्टीम आहे, ही इम्युन सिस्टीम चांगली करण्यासाठी हिमोज इंटरफेरॉन जे आहे इंटरफेरॉन मदत करत असतं. ते आपल्याला एक अँटीबॉडी म्हणून आपल्या शरीरामध्ये ते निर्माण होतं. ओके, सो मलेरियाच्या तापात थंडी वाजून ताप येणं आणि पुन्हा ताप येणं हा मग कुठल्या शरीरामध्ये मलेरियाचा जो काही पॅरासाईट आपल्या शरीरात आलाय तर त्याच्या शरीरात कोणता पदार्थ निर्माण होतो, त्याच्या शरीरामध्ये हिमोझॉईन जो आहे हा हिमोझॉईन त्याच्या शरीरामध्ये निर्माण होतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, सायन्समध्ये जर तुम्हाला परफेक्ट मार्क काढायचे असतील, परफेक्ट आपल्याला कधी मिळणार नाही किंवा आउट ऑफ आपल्याला कधीच मिळणार नाही, जसं पॉलिटीमध्ये मिळतील, जॉग्राफीमध्ये मिळतील तसे, पण याच्यामध्ये पंधरा जर प्रश्न येत असतील सायन्सचे, त्याच्यातले दहा प्रश्न आपल्या हातामध्ये आहेत. जर सगळे पी वाय क्यू जर तुम्ही सायन्सचे व्यवस्थित बघून घेतले, जर तुम्ही सगळे या पी वाय क्यूंचं प्रॉपर अनालिसिस केलं की या ऑप्शनचं काय म्हणतंय, हे ऑप्शन काय म्हणतंय, हे ऑप्शन काय म्हणतंय, आयोगाने कुठल्या भागावर प्रश्न विचारलाय, तो भाग मला येतोय का, जर असा सगळा जर व्यवस्थित अभ्यास केला तर सायन्सचा अभ्यास फार सोपा आहे आणि ते दहा मार्क तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतात. पण आत्तापर्यंत आलेला एकही प्रश्न आपल्याला सोडून चालणार नाही. सो यासाठी म्हणून आपली जी ब्रह्मास्त्र बॅच असेल, लीडर मेंटॉरशिप आहे आणि सायन्सची वेगळी एक टेस्ट सिरीज आहे, त्यासोबतच सायन्सची पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आहे. या सगळ्या याच्यामध्ये आत्तापर्यंत आयोगाचे आलेले सगळे सायन्सचे पी वाय क्यू आपले डिटेलमध्ये घेऊन झालेले आहे कंबाईन परीक्षेसाठीचे. सो त्याच्याबद्दलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, सो नक्की चेकआउट करा. ठीक आहे, आपण थांबूया इथे. हे दहा प्रश्न झालेत आपले आणि पुढचे प्रश्न जे आहेत आपण हे पुढच्या याच्यामध्ये लेक्चरमध्ये कंप्लीट करू.